आणि पुण्याला असा खंबा मारलं तरी की काय त्याला काय करायचं हो का तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला एका झटक्यात बाटली रिसवली का आपण बाटली तोंडाला लावली असे की खा मोकळीच करून खाली काढतो नको दाबू खाळू कुठंही दाबताना कुणाला काळं निळ करू नको ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगतील जरा मला बोलण्या मर्यादा समोर कार्ट बसले माग बायको बसली ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं तो चंद्रावर जान मला मुख्यमंत्री व्हायला हरकत नाही काय काय हात देताना मुकेक पण घ्यायचे कीच घ्यायची आईला म्हटलं बायकोनी एवढे केस घेतले ना के एवढे काय चाललंय काय आज तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार मुंबईला येणार माझ्याकडनं काम करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं घोड्याचं नाव घेतलं घोडा म्हणजे चालणार घोडा असं आहे सगळं हा तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे अभिनंदन तुझा मनापासून अभिनंदन मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून नक्की समजावते जी ग्रामपंचायत पडली पडली <laughs> पण ह्याचं उलट आहे कुणाला काही वाटत नाही सहज बोलून जातात खराडवाडी मध्ये कॉलेज काढा खराडवाडी किती कॉलेजला मुली मुलं लागणार किती आणणार कुठन मी म्हणलं आणायची तुम्हीच आणायची म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती त्याच्यामध्ये असं असं कर असं केलं केसरा केसरी केसही यायचं बाजूलाच काय काय करत नाही गोवा बाजू लोकांचं काही ऐकून कमळाबाई कमळाबाईळा सांगतो रो घड्या घड्याय घड्या काय चाललंय मला तर काय कळतच नाही तुमच्या लोकांनी मला जॅकेटच म्हणून लग्नात नाही घातले ना आता कसं घातलं रे वयात हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं मग मी पण दाखवतो हे मला मत अरे काय दादा आम्ही सर्व इथे आले तुम्हाला कसं वाटतंय चांगलं वाटतय <laughs> दादा हे निवडणुकीच्या कालात सर्व भांडत आहे हे आपल्याला कसं वाटतंय दादा हे चांगलं नाही वाटत अरे काय मी काय म्हातारा भितर तुला दिसायला अरे अजून